मस्त दिसतोय.
हम्म.
अरे तो मस्त दिसतोय गे.
जिवंत कोलीम आले आमच्या बावीशी.
बोटान हलवायचो.
कैसं हलतंय जिवंत कोलीम. सकाळच सकाळच सावित्राबाई मावरा घेऊन चाललंय वाटतं.
आमच्या कोलबाट दे.
हम्म. <laughs> चला निघाले आम्ही.
दे सातशे रुपये.
राजू आजी कसं चाललंय?
तरी काय पाहतच बुरक.
हे आमच्या बस स्थानकावरचा सकाळचा वातावरण.
पाचशे नाही, चारशे नाही, आज गुरुवार
मग दोनशे दे जा. गुरुवार आहे.
दे बाई.
ना ती ह्या शिरत बा, ती काली कोंबडी आहे ना बा, ती पिले शिरतात होय.
ती ती आहे माझी, पण ती दुसरी उतारलेली कोंबडी न्याला आणि
होय काय? होय काय? ते क- कुत्र्यांचे पाय बाय एकच आहे आता दवाखान्यात टाकला तर आम्ही त्या घरात भरून ठेवता कामाला गेला.
मग तवाच भिया वाटत ना. मग
ना आता आलो की चार कुत्रे होते इथे.
बहीण माझी बोल नाही बा.
तुम्ही बोलता.
<laughs> काम चालू आहे आईचा, तयारी चालू आहे विकायला जायची.
जा इकून ये मग मी घेता बघ्या बारक्यातल्या त्याला हव्या वाग्या हो आला आला तर बाई माझा पोर आला का एक दिवस येईल
कोण
आता ते भाव जणांचं आहे का नाही तर यायला.
मी कंदी.
आज जेवायला डब्बावर का काय आणलंय? भाकरी, फ्राय केलेलो बांगडो आणि कोलंबी सोडे. आणि समोर मस्त सुंदर निसर्ग आहे. कोंबड्या आणि कोंबड्यांची पिल्ला खेळतात. आता सुक्या मावऱ्याच्या पिशव्या ठेवल्यात. आई गेली गावात इकाव. आज भरपूर उशीर झालो आम्हाला यायला, त्यामुळे डायरेक्ट जेवायला बसलोय मी. आता नऊ वाजून गेल्यात. आज गरम स्वेटर आणि कानपट्टी तशीच ठेवून गेले, कारण इकडं जाम थंडी आहे. आल्याव पिटसई मूल गावात. तर स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ, थंडीच्या भरपूर शुभेच्छा. इकडे या साईडला जाम थंडी आहे. आम्ही जे नेहमीच्या गावात जातो ना, गायमुख पनेली तळेगाव साईडला, तिकडं बऱ्यापैकी कमी थंडी असतं ह्यांच्यापेक्षा. या साईडला येताना जाम थंडी लागली आम्हाला, भरपूर गारवा आहे इकडं. आयल्याव रोवळा मार्गी पिटसई गावात.
रोवळा मांदाड मार्गी, कारण तिकडं कासेकोलपासून गायमुखपर्यंतच्या रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे या मार्गे आलो आम्ही. इकूनचं गाव फिरणार आहोत सुका मोहरा घेऊन, सोबत सुकाट वागते आणि मंदिर आणल्यात. सो आज आपण इकूनचं गाव देखूया, कोकणातलं सुंदर सुंदर गाव. आशा आहे की तुम्हाला नक्की आवडतील. तर सकाळचं आता सव्वा आठ वाजतात. मस्त पक्ष्यांचं वगैरे आवाज येते इकडे. इकडे पूर्ण डोंगर आणि झाडी आहे आणि इकडं गावात रस्ता गेलेला आहे आणि गावात असलेली शाळा, रायगड जिल्हा परिषद शाळा, पिटसई मुलगाव ही शाळा आहे. शिकावला मस्त चूल पण भेटली, वट्यावरच चूल आहे. तर आता आपण आहे ना पिटसई मूलगावातील सर्वात सुंदर आणि एकदम रिलॅक्स वाटणाऱ्या ठिकाणी आल्यावर. या समोरच श्री हनुमान मंदिर आहे, सभागृह पण तिथंच आहे. एकदा गेलेलं तिथं प्रॅक्टिस करावला पोरांसोबत यांच्या. आणि इकडं समोरच मस्त नदी आहे आणि सूर्यदेवाचा व्ह्यू भेटते आपल्याला सकाळचं. अजून काय पाहिजे, शांत वातावरण. तिकडशी गाड्यांचा आवाज येते बहुतेक, या साईडला रोड आहे ना, कॉन्क्रीटचा पूर्ण रस्ता आहे. बाकी फिरताना मस्त वाटला. तर त्या सुक्या म्हावऱ्याच्या मी पिशव्या तैशोच ठेवून आले, सो आपल्याला लगेच आता तिथं जावं लागेल. आणि पुढं व्हिडिओ जैशी जैशी आपल्याला बनवायला भेटेल तैशी तैशी आपण बनवत जाऊ. एक हात होळी पण लागतं वाटतं आताच. हा आयलो, आईने आवाज दिलो, आता दुसऱ्याच गावात जावं लागेल लगेच. जास्त काही खपली नाही, कोणतरी आलता बोलतं गावात सुका मोहरा घेऊन इकाव. फक्त पाव किलो खपला.
आता एक मस्तच मोठं ब्रिज आहे. इकडे एक रस्ता गेलाय आणि इकडे एक रस्ता गेलाय. इकडं गाव देखा किती आहेत, बरंच गाव आहे तिकडे. पिटसई, पिटसई कोण कडक्याची वाडी, आदिवासी वाडी, सॉरी कडक्याची आदिवासी वाडी आणि कुंबेट. या बाजूला कुंबेट आहे. डोंगरावर पूर्ण रस्ता गेलाय. आणि इकडं तीन गावात, इकडे एक, इकडे एक, दोन. तर या देखा काय काय इकावलं आणलंय मी मस्तपैकी. कोलंबीचे सोडे पण आहे. वाकट्यात मंदिरात, कारण ती ही सुकट आहे. अजून काय आहे? आवरा सगळं घेऊन आलो होता आम्ही,
एक गावात गेलो तर खप
फक्त पाव किलो खपली. आता आम्ही पिटसई गावात आले आहोत.
गेलोच तो इकडं ठेवा वरती.
हम्म
नाही तर काम करतो.
हम्म म्हणजे मी व्हिडिओ वगैरे करायला गेलो ना तर ऐसा सांगताय आहेत ना. दुरलं का कैसं बाहेर येते चुलीत वाटतं. आणि आता उन्हात शेकावलं थपल्या देव मावशो. आता एक मस्त मिनी डोअर लागलंय, कारण हतपर्यंत एस टी नाही येतं, लालपरी नाही येतं. बाहेर बहुतेक चालत जावं लागतात ना, एक ते दीड किलोमीटर ते ना एस टी पकडावची. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं मस्त पुतळा आहे. सकाळ सकाळ दर्शन झायला भारी वाटते. मस्त काच पण लावलंय, काचेची कवर आहे पूर्ण इथे का. आणि आतमध्ये शिवाजी महाराजांचं पुतळं आहे, तर पूजन वगैरे झालेलं आहे ते का. आतमध्ये दी दिवो पण जलतंय, बत्ती बत्ती. छान वाटलं आणि प्रसन्न वाटलं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे पिटसईचं गाव आहे. गावाच्या समोरच बाहेरच्या बाजूलाच मस्त पुतळं ठेवलंय. तर आता मस्तपैकी सकाळच्या नाश्त्याचा टाईम झाले, भाकरी खावायचा. आज सोयाबीन आणले आणि भाकरी आणले. सोयाबीनच जास्तीत जास्त वेळा आमची आई बनवतं, कारण घरात आमच्या सोयाबीन असतं, तिथनं लगेच बनवून टाकतं. सोयाबीन, चण्याच्या पिठाचं पोलो किंवा नॉनव्हेज असेल तर काहीतरी म्हावरा.
अंडा वगैरे पण कवा कवा. असो वडाच्या झाडाखाली मस्तपैकी जागं भेटले, पैसे जेवायला या तुम्ही पण नाश्ता करा. पिटसेमध्येच आहो. छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतलं पण तसं आहे समोरच. तर तर मस्तपैकी आपली बाईक लावलेली आहे आणि ऐसा आजूबाजूचा वातावरण आहे. बसूया, जेवा आहे. माकरा ते का माकरा बिंदास एकदम गावात फिरतात. गावात आलेले प्रमुख पाहुणे. <laughs> तर आता आम्ही खांबिवली गावात आलो. तर मस्त बोर्ड लागलाय, खांबिवली मुलगाव गावदेवी मंदिर आहे तिथं. रहाटाड, खांबिवली, धनगरवाडी, शेनाटे एका ग्रामपंचायतीची गावात वाटतं. तर खांबिवलीमध्ये काही थोपलो नाही आणि आता आम्ही आलो शेनाटे गावात. आणि हे सगळं गाव जे दाखवते ना मी ते तळा तालुक्यांचं गावात. आम्ही आता तळा शहराच्या जवळजवळ चालल्या हळूहळू. तर हे तळा तालुक्यांचं गाव होतं, मस्त मंदिर आहे, श्री भैरी देवी मंदिर शेनाटे. आता आहे ना सकाळचं दहा वाजतात. फायनली आम्ही दहा वाजता आईने स्वेटर काढला, गरम स्वेटर. आणि गाड्यांवर आत्ताच दोघांचे स्वेटर ठेवलेत आम्ही, आईच आणि माझा. सो अवरी थंडी आहे इकडं आज. नाही तर तुम्हाला पण, तुम्ही पण देखले शिव, पहिल्याच गावात आई गेल्या गेल्या स्वेटर काढतं, गरम स्वेटर. आज तीन गाव फिरला मी, तीनवी गावात आई स्वेटर घालून फिरली. फायनली आता आता स्वेटर काढला. सौरी थंडी आहे, ते गाड्यावर येतो आम्ही थंडीचो सामनो करत करत. तर असो आता आपण शेनाटे गाव फिरूया, कारण पहिल्यांदा आयलंय मी शेनाटे गावात आलतो, पण व्हिडिओ आपण पहिल्यांदा बनवतो शेनाटे गावची. तर पोहोचल्यावर तळा शहरामध्ये, तळा शहरामध्ये पोहोचल्यावर जाम गाड्यांचा आवाज येईल नुसता आता. त्या तळा शहरात वडापाव घ्यायला झोपल्यावर मस्त चटणी भेटते वडापावच्या जोडीला. आता हॉटेल रुचिरा. भाकरी आणलेली ते डबो विसरून आलो, माकडाने नेलो वाटतं डबो असं वाटतंय, त्यांना गायबच झालो, ते आत्ता आठवण पडली. सो वडापाव घेऊन चाललो जाताना तल्यात ना.
आणि शेनाटे गाव काय फिरतानाच नाही आलो. पिशवे होती हो, पिशवांच्या पारण रेवत होता याला बघा. तर आता आम्ही आल्या खैराट या गावात.
माहिती नसते ना, मच्छी बघितलेली नाही
हम्म.
हम्म.
खेडे खेडेगावात आहे पण कसं नाही.
त्या लोकांना. हम्म. हम्म. खेडेगावात फसवणं पण नाही ना, वालकाला येतो तो.
आणि कधी आल्यावर लोक बोलतात असे चांगला नाही मावरा.
हां. हम्म.
आणि
मच्छी लगेच ओळखता नाही येत आपल्या गावच्या लोकांना.
लोकांना मच्छी ओळख पण येते सगळी. हुशार असतात गावची माणसं.
खारा मासा नाही काय?
नाही.
मांदेली असे ह्या बागेत दुसरे नाही का, एवढेच आहेत काय? हम्म.
असतं कोलबी, सफेद कोलबी असते त्याच्यात वजन
हा का हा
वजन आहे.
वजन आहे अर्धा.
तो घेऊन येतोय ना.
हो या.
एवढं सुकत सुकत नाही वाळवा. पाचशे.
बघू दे वजन काय सोडं कसं आहे
बघा चारशे रुपये पाव किलो. सोडा.
काय मावशी टाकलं
<laughs>
ही शंभर.
खूप नाही चावत माझी म्हणजे वाटते.
शंभर पाव.
शंभर पाव काय हवी काय घेतीस काय?
गाडी नाही काय?
जारी पण आहे आंबारकर.
काय झालं आहे बा अंबर का आहे
आंबारकर नाही, बोंबील वागते.
नाही, जाड्या पण आहेत वागत्या.
आहेत वाटते ना.
शं दीडशे रुपये पाव किलो. जाड्या पण आहेत, बारक्या पण आहेत.
आईला आज लवकर भूक लागली,
सोडत कसं
वडापाव खात आहे.
चारशे रुपये पाव किलो.
बाई, मला बाई नको.
घे एक किलो घ्या.
चारशे रुपये, चारशे रुपये
<laughs>
तेच आहेत.
तेच आहे.
त्यांच्या कालात फुकटचं पण भेटायचं नाही.
हो, फुकटचा कोण देईल?
काय
सोड
जुन्या काळात बाबू म्हणते हो, जुन्या माणसं.
मांदांमध्ये नशीब मांदाची आहे बाई.
धान बिन देऊन
मी मांगाची आहे बाबा,
काय बोलता हो?
हं.
मग चांगली चांगली मच्छी खाल्ली असेल त्यांनी तर.
चांगली चांगली म्हणजे.
मांगाची आहे.
<laughs>
हा, ह्या दोघी पण मांदाची आहे.
हो काय?
मग
सोडे सोडे आहेत ते सोडे
बहीण आजीने बघितलं. घे बघ आता बघितलं बघ
जास्त आहेत बघा,
बघ.
सोडा आहेत ते.
कोलबीचे.
पोरं असलं मग आला पोरं.
असं तुमचं वर्ष वर्षाच्या बारामकाला शिकताय, तसं आमचा पिकताय.
चेरी आहे का काय घेतस?
बाबा
काय मागत आहे तर काय सारा उभा
ये बाबा,
कुणाला हवा सांगा मला.
फोटो काढलाय.
त्या दिवशी फोटो काय
आजीनी सोडं घेतलं अर्धा किलो ना का पाव किलो घेतलं?
पाव किलो.
मी एकटी व्हायचे माझ्या लेकरांनी.
पाव किलो दोन अडीच महिना काढलं पाहिजे. एवढे एवढे बटाटा.
हो.
इथंच इथंच. मला मला वाटलं मुंबईच पाठवाय का काय.
इथंच बाई.
काल आलो कशी मी
मुंबईला होते तुम्ही पण?
गेलो होतो आता.
हां
त्या दिवस राहिलो ना, नाही राहू.
हो काय, गावाला बरं वाटतंय.
गावाला बरं वाटतं. हिंडायला म्हणजे.
हा हिंडाय मिळतं. गहू घातलं सुकत. हम्म. अच्छा, राशनचे गहू. चला आता तांबडी गावात जातो. तर आता आलो आम्ही तांबडी गावात. तांबडी गावात शांत आणि सुंदर गाव तांबडी गाव. त्या शहरापासून फक्त तीन ते चार किलोमीटर वर असलेले गाव तांबडी आणि खैराट. तर आता आलो आम्ही चरईच्या आदिवासी वाडीवर. तर वाडीवर बसून मस्तपैकी खाऊया वडापाव. तर आता बेलघर गावात आलो आम्ही. आता मस्त वासरू गावात खाते. बेलघर हे देखा, बेलघरचा बोर्ड लागलाय आणि इकडेच तळघर पण आहे वाटतं. आणि बेलघर तलघर चरई खुर्दच्या ग्रामपंचायतमध्ये येतात. फायनली आता दुपारचं सव्वा तीन वाजता आम्ही जाणार आहोत घरा, निघणार आहोत बेलघर गावात ना थेट घरी. आज आम्ही एवढं गाव फिरलं तरी पण अजून थोडासा सुका मावरा राहील आहे. त्या नंतर घरा पण आहे ना. तर घरा जाताना पण आम्ही तलामार्गे आल्या. मस्तपैकी घेतले नंदूची भेल आणि खावायला बेसले मी. आणि आईने घेतले वडापाव. आईला भूक लागली. थोपल्या पावणे चार वाजल्या ते का हे खाल्ला का जाणार आहो घरा.
माकर डबो घेऊन गेलो पण आम्हाला या सगळं खावा जायला आमचं लक्षच नाही होता, तेव्हा माकराने डबो गायब केलो. तर आता मस्त चहा घेतले जोडीला.
गव्हर्नमेंट देते बऱ्यापैकी तुम्हाला, नाही तसं नाही, जवळ देत आहे. तुम्ही बाहेर जा.
हम्म हम्म. विहंग खानावळ व हॉटेल हत चाय घेतली आता आम्ही. आणि आता चालले तळ्यात. इंदापूर रोड आहे ह्यो, इथनं चरावला वरती डाग आहे, तल्यात जावं. मच्छी मार्केटला जाऊन देखतो काय म्हावरा भेटते का कोल्ड्याला. आहे बोलतो कोल्ड्याला देखूया. यो समोर बसल्यात ते आमच्या गाववाले आहेत सगळे. त्या फक्त एकट्या इंदापूरच्या आहेत.
हो, तिकडची आली मी.
या देखा तल्याचा मार्केट.
नाही बा, गुरुवारची आणली मी. पंधरा किलो तेला दिली, तेला दिली दहा किलो नेऊन पंधरा किलो घेतली होती ना, ती खपली पहिल्या दिवशी. कवव नाही मी.
ही आमच्या गावची ताईबाई भेटली, त्यांनी भाजी देते आमाशी घेऊन आता घरात बनवा. आम्ही लवकर चालल्याव ना घरात तवा. या तल्याचा बस स्थानक समोरच तथं मच्छी मार्केट आहे. बरेचसे बस लागल्यात आता संध्याकाळचे चार वाजता, ह्यो सव्वा चारला सुटणार. सो फायनली पोचले आमच्या गावात. या मार्गे आलो. या मार्गी येताना आता संध्याकाळची चार वाजता पण थंडी लागली आम्हाला. सकाळची थंडी जाम लागली, आता थोडी थोडी थंडी लागायला सुरुवात व्हायली. या साईडला जाम थंडी आहे आणि या साईडला थोडीशी कमी थंडी आहे. आई ती भाजी ती घेऊन गेली ते का ताईच्या घरा तल्यातनं घेतलेली. आणि आता आमचा चिमणी बाजार भरलाय मावराचा, मावरा आणि कालवा. हे आम्ही परत आणलेला सुका मावरा.